अनैतिक संबंध आजच्या काळात एक प्रकारचा खेळ बनला आहे. यात लोक शरीरसुखासाठी काय करणार याचा काहीच अंदाज येत नाही. ही एक अशी घटना आहे जिथे सून आपल्या प्रियकराला भर दिवसा घरात आणते. जिथे फक्त तिच्या पतीची जागा होती त्याच घरात तिने प्रियकराला जागा दिली. भर दिवसा सुनेच्या प्रियकरासोबत शारीरिक संबंध सुरू झाले. सासूने डोळ्याने पाहिले आणि त्यानंतर जे घडले ते काळजाला थरकावून टाकणारे आहे. ही घटना भुसावळच्या गांधीनगर येथील घडली, जिथे प्रियंका हिचा काळा कारभार चालू असताना सासू अचानक आली आणि स्वतःचा जीव गमावून बसली. पूर्ण बातमी अशी आहे. प्रियंका शर्मा वय पंचवीस या महिलेचे रोहन मेहता वय चोवीस या तरुणाशी विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. अठरा मार्च रोजी प्रियंकेने प्रियकर रोहनला भेटण्यासाठी बोलावले. दुपारच्या वेळी घरात सासू आणि इतर कोणीच नव्हते. त्याचा फायदा घेऊन तिने भर दुपारी तरुणाला घरात घेतले. त्यापूर्वी सासू सुमन यांना झोपेची गोळी दिली होती. जेव्हा रोहन प्रियंकेच्या घरात आला तेव्हा सासू सुमन यांना कळले की घरात कोणीतरी शिरले आहे, पण त्यांनी फारसे लक्ष दिले नाही. सून प्रियंका आणि तिचा प्रियकर घरात मोजमजा व शारीरिक संबंधात व्यस्त झाले. टीव्हीचा आवाज मुद्दाम मोठा करून ती प्रियकरासोबत संबंध ठेवत होती. तरी थोडाफार विचित्र आवाज किंवा हरकतीमुळे सासू सुमन यांना सुनेचा काळा कारभार समजला. त्या कदाचित बाहेर येण्याची वाट पाहत असाव्यात. आता महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा पोलिसांनी शेजाऱ्यांना या घटनेबाबत विचारले तेव्हा शेजाऱ्यांनी जे उत्तर दिले ते अंगावर काटा आणणारे होते. ते म्हणाले की दुपारी अंदाजे दोन वाजता त्या घरातून सून आणि सासू दोघींचा मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज येत होता. म्हणजे सून व सासू यांच्यात खूप वाद चालू होता. अचानक त्यांचा आवाज गुजमरला, म्हणजे शांत झाला. जेव्हा सून असलेली प्रियंका हिला महिला पोलिसांनी दम दाखवत तिच्याकडून सत्य उघड करून घेतले तेव्हा तिने जे सांगितले ते नक्कीच मन विचलित करणारे आहे. ती म्हणाली की जेव्हा माझा प्रियकर घराबाहेर निघाला तेव्हा माझी सासू दारासमोर उभी होती. माझ्या प्रियकराला म्हणत होती की बेटा, तू माझा मुलगा येईपर्यंत थांब. त्यावेळी मी सासूंकडून माफी मागितली, त्यांचे पाय पडले, म्हणाले की माझ्या नवऱ्याला जर याबद्दल कळाले तर माझ्या संसाराचा वाटोळा होईल. पण त्या काहीच शांत बसत नव्हत्या. त्यांच्या ओरडण्याने मला संताप आला. त्यांचे तोंड बंद करण्यासाठी आम्ही त्यांचा गळा आवळून खून केला आणि डोक्यावर वजनदार वस्तू टाकून रक्तबंबाळ केले. या घटनेचा टर्निंग पॉइंट म्हणजे संध्याकाळी पाच वाजता आरोपी प्रियंकाने आपल्या नवऱ्याला म्हणजे मयत सुमनबाईंचा मुलगा फोन केला आणि म्हणाली, आई बाथरूममध्ये पडल्या, त्यांच्या डोक्याला खूप दुखापत झाली, खूप रक्त उसळत आहे. तो धावत आला. सुमनबाईंना उचलून तातडीने रुग्णालयात हलवले. डॉक्टरांनी तपासून त्या आधीच मृत घोषित केल्या. पण हा मृत्यू अपघातामुळे नव्हता, तर सुनेच्या हातून हत्या झाली होती. हे फक्त तिला आणि तिच्या प्रियकरालाच माहिती होते. पण शेजाऱ्यांमुळे मयत सुमनबाईंना न्याय मिळाला. त्यांनीच सुमनबाईंच्या मुलाला सांगितले की सासू आणि सुनेत खूप वेळ वाद चालू होता आणि अचानक आवाज शांत झाला.
शेजाऱ्यांनी हे सत्य सांगितल्यामुळे या हत्येचा उलगडा झाला. त्यामुळे आरोपी प्रियांका आणि तिचा प्रियकर रोहन यांचा पर्दाफाश झाला. या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.